नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत कुर्डवाडी रेल्वे स्टेशनला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्याने पण दर्शन द्यायला सुरुवात केलेली आहे. सूर्योदय झालेला आहे केव्हाच आणि प्लॅटफॉर्मवरती डॉगी पण आलेले आहेत, समोरच्या साईडला दिसतेत. त्याचसोबत समोरनं एक रेल्वे पण यायला लागलेली आहे, एक थोड्या वेळात येईलच, जरा लांब आहे. त्याचसोबत आपल्या कुर्डवाडी रेल्वे स्टेशनचा एक सुंदर नजारा, इथे लोडची गाडी उभारलेली आहे. हे तुम्हाला जे हे प्लॅटफॉर्म दिसतंय ते हे प्लॅटफॉर्म आहे, ते एक नंबरचं प्लॅटफॉर्म आहे, सॉरी दोन नंबरचं आहे. आणि हे जी दिसतंय ना ते तुम्हाला एक नंबरचं प्लॅटफॉर्म आहे. आणि ही जी एवढा भाग आहे ना ती नंतर वाढवून घेतलेला आहे. त्याचसोबत तीन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर पण एक गाडी चाललेली आहे, ती लोडचीच आहे, कंटेनर वगैरे आहेत. लोडची गाडी. मित्रांनो, डॉगी आहे आणि डॉगीची पिल्लं पण आहे ती बरं का इथं. आणि डॉगी आपलं मकवानावर निवांत झोपलेला आहे. मित्रांनो, एक एम टी गाडी चाललेली आहे, लोडचीच आहे पण एम टी आहे. ती गाडी चाललेली आहे लातूरच्या दिशेने आणि लांब लचक अशी मोठी गाडी आहे बघा.
मित्रांनो, आपण एका डाळिंबाच्या बागेमध्ये आलेलो आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या डाळिंबाच्या बागेमध्ये किती छान प्रकारचं नियोजन केलेलं आहे एकदा बघा की. अं, ही डाळिंबाची झाडं आहे ती आणि वरच्या साईडनं जे आहे ते पांढऱ्या कलरचं कापड लावलेलं आहे की लिमिटेडमध्ये सूर्यप्रकाश यावा, जास्त प्रमाणात नको. आणि ही ते अशा थोड्याशा बाटल्या वगैरे लावलेल्या आहेत म्हणजे कापड फाटू नये म्हणून. तर मित्रांनो, जितकं संशोधन करचाल कोणत्या पण फळबागांवरती जितकं संशोधन करचाल तेवढं कमी आहे. किती छानपैकी नियोजन केलं आणि किती छान डाळिंब पण लागलेली आहे. ती छोटी छोटी आहे, ती काय फारशी मोठी अशी आहे ती असं काय नाही आहे. ह्यांनी मस्तपैकी आपल्या इथं असं बाटल्या जी टाकलेत ना कापड फाटून आहे ती योग्य केलेलं आहे बघा. आणि जॉईंट असे केलेले आहेत. म हे मधला भाग आहे, तिथे जॉईंट बघा. डाळिंब पण भरपूर लागले बघा. एकाच एक ठिकाणी किती झुमका लागलाय बघा मोठा. मित्रांनो, संध्याकाळचा टायमिंग आहे, सुट्टी झालेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे घरी.